महागणपती मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडची 13वी वार्षिक सर्वसाधारण सभा अवसरी खुर्द येथील कवयित्री शांताबाई शेळके सभागृह येथे दिनांक 14 सप्टेंबर रोजी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेला सोसायटीचे 1500 सभासद उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विकास बेगडे पाटील, उपाध्यक्ष राजेंद्र हुले, संचालिका सो नीलमताई बेगडे पाटील, सो शोभाताई टिकेकर, संचालक विठ्ठलदाजी बेगडे पाटील, योगेश जाधव, उद्धव एरंडे, संचालक गोविंद इंदोरे, राजेंद्र देवके, अनिल गावडे, जालिंदर इंदोरे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेशभाऊ भोर, दापोली नगरपालिकेच्या नगरसेविका व राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हा अध्यक्षा साधनाताई बोत्रे, माजी सभापती आनंदराव शिंदे, सरपंच परिषदेचे आंबेगाव तालुका अध्यक्ष उत्तमराव टावरे, सरपंच वैभव वायाळ, पत्रकार सुनील तोत्रे, उद्योजक संजय वायाळ यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन व्हीबीपी ग्रुपचे सीईओ चंद्रशेखर देशमुख व प्रसिद्ध निवेदक निलेश पडवळ यांनी केले. या सभेमध्ये सामान्य शेअर्ससाठी 18% लाभांश जाहीर करण्यात आला. संस्थेच्या प्रगतीविषयी बोलताना विकास बेगडे पाटील यांनी येत्या काळात महागणपती मल्टीस्टेट cooperative housing and construction society आणि महागणपती मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह ॲग्रो सोलार सोसायटी स्थापन करण्याचा संकल्प जाहीर केला. रिअल इस्टेट, सौर ऊर्जा प्रकल्प, सीएनजी प्लांट आणि फ्रूट प्रोसेसिंग युनिट यासारख्या शाश्वत नफा देणाऱ्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करून महागणपती मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडचा सहकार क्षेत्रात एक वेगळ्या उंचीवर नेण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सभेमध्ये संस्थेच्या विक्रमी प्रगतीचा आढावा सादर करण्यात आला. 319% ठेवींची वाढ, 5.03 कोटी निव्वळ नफा तसेच सभासद संख्या 15,500पर्यंत पोहोचल्याची माहिती देण्यात आली. संस्थेला यावर्षीही ग्रेड ए रेटिंग मिळाले असून या आर्थिक वर्षात ठेवीचे 250 कोटीचे लक्ष्य गाठण्याचा संकल्प करण्यात आला. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी समाधान सनक्के यांनी वार्षिक अहवाल वाचन केले. तसेच सर्व सभासद व मान्यवरांचे आभार मानून यावेळी ते म्हणाले की, महागणपती ही संस्था नसून एक कुटुंब आहे. सभासदांचे प्रेम, विश्वास आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद हेच आमच्या प्रगतीमागचे खरे भांडवल आहे. महागणपती मल्टीस्टेटला या वार्षिक सभेने सहकार क्षेत्रात एक नवा आदर्श प्रस्थापित केला असून संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्व सभासदांकडून भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या.